शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे दिशा नैसर्गिक शेती या शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. आज एकोणीस ऑगस्ट सोमवार. आज दुपारनंतर किंवा रात्री उशिरापर्यंत या जिल्ह्यात मेघगर्जना आणि विजांच्या कडकडासह जोरदार पावसाचा अंदाज भाग बदलत पाहायला मिळणार आहे. पण या पावसात विजांचा कडकडाट हे अति भयानक राहणार आहे, तर काही ठिकाणी विजा कोसळण्याची शक्यता देखील अशा सारख्या या घटना घडू शकतात. तर मित्रांनो, आज पाहूयात सावधानचा इशारा. सांगली, सातारा, अकलूज, सोलापूर या विभागात जोरदार पावसाची शक्यता ही पाहायला मिळणार आहे. इकडे विटा, कराड, बारामती, दौंड, इंदापूर, करमाळा, पुणे, खेड, जुन्नर, खोपोली, इगतपुरी, अहमदनगर, श्रीरामपूर, वैजापूर, मनमाड, मालेगाव, नाशिक, धुळे, साक्री, पाचोरा, कन्नड, सिल्लोड, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, पैठण, माजलगाव, केज, बार्शी, करमाळा, जामखेड, परळी, तुळजापूर, लातूर, सोलापूरच्या देखील काही भागात मेघगर्जनेसह भाग बदलत मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज काही ठिकाणी आहे. ज्या ठिकाणी हा पाऊस उतरेल त्या ठिकाणी अतिमुसळधार देखील पाऊस होण्याचे चान्सेस हे आज पाहायला मिळणार आहे. ज्या ठिकाणी गरमीची लेवल वाढेल, म्हणजे गरमीचे प्रमाण वाढतील, त्या ठिकाणी आज अति जोरदार पावसाचा जोर पाहायला मिळणार आहे आणि विजांचा कडकडाट देखील जोरदार पाहायला मिळणार आहे. इकडे अमरावती, अकोला, वाशिम, कारंजा, हिंगोली, पुसद, खामगावच्या काही भागांमध्ये देखील आज जोरदार स्वरूपाचा पाऊस हे पाहायला मिळणार आहे. नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. हे वातावरण दुपारनंतर किंवा रात्रीच्या वेळेला सक्रिय होईल किंवा तीन पाचच्या दरम्यान देखील सक्रिय होण्याचे चान्सेस आहे. पण मालेगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, बीड, जामखेड, करमाळा, पैठणचा काही भाग, माजलगाव, केज या ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही आज पाहायला मिळणार आहे. असेच नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.